आतलं काय झोपलेली माणसं काढला काय?
हं. तुम्ही झोपला नाही अजून?
नाही ना.
काय झोप येत नाही का? का काय दिवसभर चालून काय कंटाळा येत नाही?
मी देवाशिवाय झोपतच नाही. नाही नाही, तसलं कधीच आयुष्यात नाही.
अहो अहो उद्या पण चालायचं आहे अजून, तुम्ही झोपला नाही सगळे.
कटाळा हा नाही, आयुष्यात कटाळाच नाही.
काय नेहमी झोपली तुम्ही जागे येते. हां, झोपच येत नाही.
आले आले. हा हा, दोन दोन तीन तीन वेळा जाग पहिल्यापासून.
हां, होय. हां,
घ्या बरं, घ्या माझी बातमी, चला.
ते
चालू केली का? पंढरीची वारी लय भारी, आम्ही वारकरी रामकृष्ण हरी.
हं,
सातारा ते पंढरपूर ही वारी आणि बोधे महाराज सोहळा दिंडी क्रमांक नंबर 1.
हं,
दिंडीला जाताना खूप काही मजा येते, खूप काही आनंद होतो.
हं,
दिंडी हा असा प्रकार आहे, कधीही विसरण्यासारखा भाग नाही.
हं, हं.
जीवनात येऊन दिंडी केली पाहिजे, माऊलीचं नाव घेतलं पाहिजे. परमेश्वराच्या चरणी हीच माझी प्रार्थना. अशीच मला परत येण्याची भावना, परत पांडुरंगाच्या चरणी आशीर्वाद मला मागण्याची गरज आहे. खूप काय मला करायची इच्छा आहे. वारकऱ्यांसाठी भरपूर काय सेवा त्यांच्या चरणी मला व्हायची आहे.
आता हे तुम्ही कसं एकटं झालाय का कसं काय?
नाही, खूप लोकसंघ आहेत माझ्या.
हा, तुमचे घरचे?
घरचे माझे मिस्टर आलेले आहेत.
हां, दोघे पण.
दोघं पण आलेलो आम्ही दिंडी वारी करायला.
हां, आणि घरी मग काय काय कामाचा विचार नाही?
घरी मुलगा एकटाच आहे.
हं. तरी पण कामाचा लोड त्याच्यावर येणार ना आता.
नाही, कामाचा लोड काय त्याच्यावर येत नाही, घरचं सगळं सांभाळून बघतोय.
हं. तरी पण तुम्हाला दोघांना नाद आहे.
तिथल्या तिथं सगळं आहे.
एक एका एक जणालाच चाललं असतं.
हा, नाही, एक जण येतंयच, पण काहीतरी दोघांनी जावावं करावं असं इच्छा, जोडीने यायची इच्छा होती.
जोडीनं येत जायचं. किती वर्ष जाय येतात तुम्ही?
माझी तिसरी वारी, मालकांची 30 वर्ष झाली.
हां, 30 वर्षे. आणि तुमची तिसरी.
हां, पायवारी तिसरी माझी वारी.
हां. हं, हं.
हं.
मग काय वारीत काय अनुभव, काय आनंद?
वारीत अनुभव काय खूप येतोय. वारी ही लई भारी आहे.
हां,
रस्त्यानं काही कमी नाही आहे.
हां, हां,
खाणंपिणं व्यवस्थित आहे. महाराजांची कृपा आहे.
हां,
महाराजांनी सगळं आमची सोय तिथल्या तिथं केलेली आहे.
आता पावसाळी दिवस, पाऊस पाऊस येतो, भिजते.
हा, संघ काय काय वस्तू आपल्या घेऊन आलोय, रेनकोट आणलेत.
असं जो रात्री मुक्कामाचे कसं काय?
रेनकोट आणल्यात. मुक्कामाला आम्हाला जिथल्या तिथं जागा दिलेली आहे.
हं.
मठ कुठं काय.
नाही, घरी बऱ्यापैकी व्यवस्थित माणूस झोपण्याची या सुविधा असते.
हा, झोपण्याची वगैरे सोय, हॉल दिलेलं आहे.
आता इथे सगळे एकत्र असे 8-10 दिवस असे झोपणार का?
नाही नाही, सगळी.
नाही नाही, आता हे वारीतून अशी माणसं एकत्र सगळी झोपतात का?
हा, एकत्र झोपतात सगळी.
हां, काय झोप पण लागते. आता हे काय गप्पा एवढं.
हा, लागती झोप. आणि आनंद असा आहे की तो गगनात माहीत नाही.
हां
पूर्ण वारीचा अनुभव भारी आहे.
हां
अजून पूर्ण वारी पुढं जायची आहे.
हां
आता आम्ही सध्या गोंदवले आलेलो आहे, मोठे छोटे.
हां हां.
आणि वारीचा अनुभव म्हणजे काय आहे, रस्त्यानं खूप काय बघायला मिळतं, अनुभव घ्यायला मिळतात, सेवा करायला भेटती.
हं. म्हणजे अजून झोपले नाहीत, ह्यांना काय कंटाळा येतच नाही वारीत?
नाही, त्यांना कंटाळा येत नाही, कारण की दिवसभर त्यांना परमेश्वराचं नाव घेत घेत वारीला माऊली माऊली करत.
हं, हं, हं,
माऊलीच्या हा शब्द असा आहे की त्या माऊलीच्या शब्दातच गंग रुंग, सगळ्या गोष्टी चांगल्याच आहेत ना रस्त्यानं.
हं, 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 हं. हो का? ते बाहेर पण झोपले ते आधी
हां हा, आत जागा नाही आहे ना, भरपूर अशी लोक आहेत.
हां.
दिंडी यंदा खूप वाढलेली आहे, पब्लिक वाढलेलं आहे.
हं. म्हणजे कुठेही झोपतात रस्त्यावर बाहेर? हां, काय त्यांना माहीत नाही.
हा, पब्लिक बाहेर कुठं जागा भेटेल तिथं झोपतं, काय खायला भेटेल तिथं खातं.
एक खालती पण झोपले तिथे, बाहेर अंगणात पण झोपलेत, पाऊस हे आला तरी.
हा हा, त्याच्यातच तसंच काढावं लागतं.
हं, हं.
थोडी वारी तशीच केली पाहिजे, परमेश्वर त्याशिवाय पावतो.
ते माणसं अजून एवढे दिवसभर चालून पण अजून गप्पा मारत. आता किती वाजले?
हा, मग तो एक दिवसभर त्यांचं.
किती वाजलेत आता?
आता 11 वाजलेत.
तरी पण अजून यांना झोप येत नाही. अजून त्यांना खूप म्हणजे प्रसन्न आहे ते, म्हणजे खुश आहे ते, म्हणजे त्यांना कंटाळा येत नाही.
नाही नाही, प्रसन्न आहेत, खुश आहेत की वारी करतोय याचा आनंद आहे त्यांना.
हां
आणि दरवर्षी सगळ्यांनीच वारीला यावं,
हां
अगं इथं फोटो काढ, इथं फोटो काढ बाई, इथं फोटो काढ.
पुढे जाऊन सगळ्यांनाच ही प्रगती व्हावी.
हं.
परमेश्वर कशाचा आणि काय आहे तो कळला तर सगळीच येतील.
तरुण तरुण मुलं पण दिसतात वारीत.
चावी दे.
हा, तरुण मुलं पण आली आहेत की.
आपण जाऊया का फिरायला?
हं,
हा, पण जायचं
आताची पिढी
हं,
का फिरायला?
तरुण आहे, त्यांना आता काही गोष्टीचा
हं,
जाय फिरायला जाऊया.
उल्हास आहे, करावी
हं,
आता माझ्या पोटात दुखतंय या.
अशी इच्छा आहे.
हं.
फिरू फिरू नको, इथले इथं फिर.
असं का?
नाही, इथले इथले नाही फिरत ते.
हं.
मेन रोडला फिरू.
ते काय खाली काय बघू, अजून काय गप्पा चालल्या त्यांच्या बघतो.
हा, चालेल चालेल, करा.
मेन रोडला फिरत.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
निघालो झोपायला.
तुम्हाला काय दिवसभर चालून काय झोप येत नाही का?
नाही, झोप येते की, पण आज जरा चिंतन वगैरे केल्यानंतर झोप येते.
हं. म्हणजे अजून दिवसभर चिंतन भजन करत आला तरी अजून करू वाटतंय.
करून आलं तरी पण अजून म्हणजे उद्या काय करायचं, उद्या कुठलं भजन म्हणायचं, उद्या काय करायचं, कसं आहे, काय करायचं, ह्याचं चिंतन करायचं, अभ्यास करायचा याचा.
हां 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 हां. होय का?
अभ्यास म्हणजे
हे अशी माणसं दिवसभर चालून पण अजून माणसं गप्पा ते तिकडे गप्पा मारत बसलेत बघा, त्यांना कंटाळा येत नाही का?
अहो ही एनर्जी नाही नाही, ही एक, अहो ही एक विठ्ठलाची हीच आहे, एनर्जी आहे.
उद्या अजून चालायचं आहे ते. चला भाऊ, काय म्हणते ते काय म्हणजे अजून तुम्हाला विचारा त्यांना कंटाळा आला का नाही ते.
चला, तुम्हाला बघा सगळे कसे म्हणतात. हे आमचं
तुमचा आवाज येत नाही, जरा मोठा आवाज येत पाहिजे तुमचा.
माझा घसा बसलाय अहो, दिवसभर गावानं घसा बसतोच ना.
अरे, इतकं पाची पकवान असतं का?
हं. जेवण वगैरे फार चांगलं असतं, लोणचं वगैरे असं मस्त घरचे जेवण असतं.
बघा बरं काय म्हणते ते, अजून का झोपला नाही म्हणा, कंटाळा आला का नाही?
हे ज्यांना कंटाळा आला ते झोपले ते.
अहो, हे झोपले, ते कटाळा आला ते झोपले. ते आता हे अशी गप्पा मारते ते, हे उद्याचं नियोजन सांगते ती.
हे अजून काय गप्पा मार. हां.
आमचे नवनाथ महाराज आमच्या दिंडीचे एक गायक एक नंबर आहेत.
हां. हां.
भागात नाही, अख्ख्या सातारा जिल्ह्यात नाही एक नंबर गायक.
हां.
माहिती आहे का? ह्यांचा आवाज आणि हे जे आमचे हे आहेत ना महेश महाराज, बस बस बस, त्यांचं कीर्तन नंबर एक कीर्तन, आवाज नंबर एक कीर्तनाला जोरात.
अजून. हां. हां. हं, हां.
आणि हे हे जे बसलेत ना खाली, टी शर्ट घातला बघा ते, तो का ते हे चोपदार दिंडीत जबरदस्त शिस्त कशी लावायची, कशी नाही, कसं बोलायचं, कसं चालायचं, कसं माणसांची प्रेमळ स्वभावानं बोलणारे माणसं आहे.
हां. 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 हं, हं, हं.
आता हे झोपले ते.
हे अलीकडले महाराज, हे महाराज आहेत का?
त्याच्यामुळे शिस्त लागली.
अहो, हे आमचे साऊंड सिस्टीम, रिक्षाची
हां.
रामकृष्ण हरी महाराज.
साऊंड सिस्टीम जी चालते ना, ती ह्यांच्यामुळे चालते.
हां. ते मगाशी म्हणलेले त्या बोलत होत्या त्या त्यांचे मिस्टर काय दोघे जोडीने आलेले?
हा.
हो, रामकृष्ण
हा हा, बरोबर.
ते मॅडम आता ज्या बोलत माहिती देत होते, आम्ही दोघं आलो जोडून, तेच काय
हो, त्या आमच्या मंडळी.
हो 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 हो.
हे मिस्टर? हां. हे 30 वर्ष का किती वर्ष मामा वारी करताय?
35 वर्ष झाले करतोय मामा, 35 वर्ष.
हा. जर मोठ्यानं काय जेव्हा
35 वर्ष जेवलो, पण आता घसा बोल बोल.
त्यामुळे तुमच्या मिसेस बोलल्या, आमचं आम्ही दोघं येतोय, आमचे मिस्टर 35 वर्षे का 30 वर्षे वारी करतात.
हा. हो.
म्हणजे इतका तुम्हाला आनंद वारीत भेटतो का?
हो, वादच नाही.
हां. असा कंटाळा आला नाही का? आता 11 वाजत आले काय तर.
कंटाळा येतो, पण असले विचार मिळत नाहीत ना घरी.
म्हणजे धार्मिक ज्ञान अजून महाराज लोक देतात का?
हे ज्ञान देतात, धार्मिक ज्ञान, पांडुरंगाचे विचार सांगते ते. हे मुळशीकर महाराज, हे कीर्तनकार आहेत, त्यांचे महाराज नवनाथ अप्पा
होय का? हां.
आमच्या दिंडीचे शान.
मापरवाडे.
होय.
हो.
हां. म्हणजे छान गप्पा चालल्या त्या. आता पाऊस परत उघडलेला दिसतोय.
हो, आम्ही
गप्पा
हं.
दिवसभर एवढं थकलो तरी आम्ही झोपत
गप्पा या संसारिक नाही त्या.
नाही, संसार नाही, आपलं धार्मिकच आपल्या गप्पा.
नाही.
पारमार्थिक
धार्मिक.
हां.
धार्मिक धार्मिक
पारमार्थिक
हां.
असलं नाही, बाकी काय नाही.
नाही नाही, आम्हाला असं म्हणाय दिवसभर परमात्मा भजन कीर्तन म्हणतच येता ना तुम्ही?
धार्मिक नाही, पारमार्थिक देवाच्या विषयी.
हो.
हो हो.
तरी पण अजून त्या धार्मिक विषय अजून तुम्हाला.
आज नवनाथ अप्पा आमच्या ह्या महाराजांना सांगतात की असं कर, तसं कर, पोथी वाच, अभ्यास कर, मग ग्रंथ वाच,
हां. हां. हां.
पाठांतर कर,
हां.
पाठांतर कर आणि मग कीर्तन कर.
मग कीर्तन.
म्हणजे ज्ञान तरुण पिढीला ज्ञान देण्याचं काम म्हणजे असं.
ज्ञान देतात. हो, नवनाथ महाराज करतात मापरवाडीकर.
असं होय का? छान छान छान. अजून किती दिवस तुमचे वाटचाल राहणार? 7 तारखे म्हणजे एकादशीपर्यंत.
हा, 7 तारखेला.
7 तारखेला आम्ही येणार इकडं.
पावसाळ्याचे दिवस आहे ते, पाऊस आल्यानं कसं प्रवास करता?
पावसामध्येच.
पावसा हा.
हो, कितीही पाऊस येऊ द्या, भिजत आम्ही जाणार, भिजत करणार प्रवास.
होय का?
अहो, दुपारी तर जेवण आम्ही एक नाही पावसात केलंय.
पावसात खाल्लं.
दुपारचे.
वरनं पाऊस पडत होता, छत्र्या धरल्या होत्या अशा, आणि मग आम्ही आता हातात घेऊन असं जेवत होतो पावसात.
हां.
हो, ते चपाती श्रीखंड
होय का?
हो,
हां.
पातळ भाजी आम्ही तसंच खाल्लं.
खरंच सर.
हां. नाही, छान छान. इकडे गाडीत पण अजून बसले ते माणसं काय.
हा,
ते
11 वाजले तर.
झोपत नाही लवकर.
ते मोठ्या हिशोबवाले
हा.
विषय असतो सगळं.
300 बसले.
हे मॅनेजमेंटची लोक आहेत.
म्हणजे मॅनेजमेंटचे लोक आहेत का?
चला चला.
हे सगळे सगळे वारकरी सातारा भागचेच होय का?
सातारा भाग, सातारा.
किती दिंडे सामाला आहेत?
हे
5
आचार्य आहेत बरं काय.
हे का?
हा.
रामकृष्ण हरी.
फेमस आचार्य ते कोडोलीतले.
फेमस.
दिंडीतले स्वयंपाकाचं काम करतात का?
हो, नाही नाही, फ्री मध्ये करतात.
हा, प्रबोधन कॅटरस यांचं स्वतःच कॅटरस आहे.
हां. कुठे?
आणि हे
सातारा कडोली.
कोडोली.
हो.
बोलवलं.
मग आता एक 10-15 जे 13 दिवस निःशुल्क सेवा.
आणि निशुल्क निशुल्क सेवा, निशुल्क सेवा दिलेली आहे. हा, दिंडीसाठी निशुल्क सेवा दिलेली आहे. आणि गावात पहिल्यापासून.
आपल्या अजून काय वारीचा अनुभव काय घेण्यासारखा काय? जन वारीला कोण आले नाही त्यांना काय सांगू शकता तुम्ही तरी?
वारी जन्माला आल्यानंतर एकदा तरी वारी करून बघा. तुम्ही जर ह्या वारीच्या वाटेवर चालला तर तुम्हाला दुसरी वेगळी वाट शोधायची गरज लागणार नाही.
हां. हं.
चांगल्या वाटेवर चालाल तुम्ही.
नाही, असं म्हणायचं आहे की बाबा जे कोणी अजून आजपर्यंत आले नाही ते लहान मोठा समजा काय, हां हां, त्यांना काय सांगू शकता तुम्ही या तुमच्या वारीच्या माध्यमाने तुम्ही?
कारण ही कोणी राहिला असेल वारी करायचं जन्माला, तुम्ही एकदा ह्या संत मेळ्यामध्ये येऊन पहा, तुमचे जी काय मनामध्ये द्विधा उत्पन्न झाली असेल आपोआप इथं गळून पडणार आहे. तुम्ही वारीमध्ये सामील व्हा, वारीचा आनंद लुटा.
हं, हं,
भक्ती मार्गामध्ये आल्यानंतर तुम्हाला समजेल की आपल्या प्रापंचिक दुःखामध्ये आपण जे गुरफटलोय ना, ते दुःख किती छोटी आहेत आणि दुःखाचं निवारण कसं होतं ह्या कारण प्रत्येक संतांच्या पाठीमागे ज्या ज्या संत ज्या संतांचं चरित्र उचलून बघितलं तर प्रत्येक संतांना प्रपंचामध्ये दुःख यातनंच भोगावे लागलेले आहेत.
हं, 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 हं. नाही, काय लोकात असं पण हे आहे की देव आपल्या इथंच आहे, हृदयात आहे, देव गावात आहे, इथं पंढरपूरला काय जायची आवश्यकता नाही. असे पण काय ठराविक लोक आहेत, जास्त नाही आहेत, पण ठराविक.
नाही नाही, त्यांचं म्हणणं चुकीचं आहे असं नाही.
हां.
देव प्रत्येक, तसं पाहायला गेलं तर सगळं जगत देव स्वतः जगत रूपानं नटलेला आहे.
ना.
हं,
देव प्रत्येक अनुरेणूमध्ये आहे.
हं,
पण मला सांगा, आज हा ट्रक समोर आहे, आता आपण हवा इकडे तिकडे बघतोय ना, सगळीकडे हवा आहे ना, पण या ट्रकातली जर चाकातली हवा जर गेली तर आपल्याला हवा भरायला कुठं जावं लागणार?
हं, हं, हं. पंक्चरचे दुकान.
पंक्चरच्या दुकानावर किंवा जिथं हवा भरतात तिथं जावं लागणार.
हं, हं,
तसं आपल्याला देव भेटायचा असेल तर आपल्याला पंढरपूरला जावं लागणार.
हं, हं,
चराचरामध्ये देव आहेच, जशी चराचरामध्ये हवा आहे तशी चराचरामध्ये देव आहे. पण आपल्याला पाहिजे असेल तर ठराविक प्रोसेसनं, ठराविक मार्गाने घ्यायचा असेल तर आपल्याला त्या ठिकाणी पंढरपूर या अशा किंवा तीर्थक्षेत्रावर जाऊन देवाची प्राप्ती करून घेता येणार.
हं, हं.
तिथे तिथपर्यंत गेलंच पाहिजे आपल्याला.
नाही
नामस्मरण करत करत जावं लागणार आहे.
नाही, डायरेक्ट पण तुम्ही वाहनाने डायरेक्ट एक दिवस जाऊन भले एक 5 तासात प्रवासाला 5 तासात जाऊन दर्शन घेऊन 5 तासात माघार परत येऊ शकतोय.
हे
फक्त असं की बाबा चालत जाऊन दर्शन एक काय म्हणजे त्याच्याविषयी काय सांगाल?
हा सोहळा, हा वारीचा जो सोहळा आहे ना, तर तसं पाहायला गेलं तर वारी देवाचं दर्शन घेऊन माघारी येणं आणि आपला वेळ वाचवून किंवा झालं मी दर्शन केलं असं नाही.
हां.
वारीचा सोहळा अशी संतांनी सांगितलेलं की वारीच्या सोहळ्यामध्ये प्रत्यक्ष भगवंत तुमच्याबरोबर चालत असतो.
हां.
त्यामुळे तुम्हाला जर दर्शन द्या, ज्यावेळेला वारी चालू असेल त्यावेळेला मंदिरामध्ये देव नसतो, तर तो वारकऱ्यांच्या सोबत देव चालत असतो.
हं,
त्यामुळे तुम्हाला दर्शन घ्यायचं असेल तर वारकऱ्यांचं दर्शन घ्या, तुम्हाला तिथं विठ्ठलाचं दर्शन होईल.
हं,
आणि मंदिरामध्ये एरवी आपण जातोच, पण या वारीच्या वेळेमध्ये तुम्ही प्रत्यक्ष वारीमध्ये सहभागी झाल्याशिवाय तुम्हाला वारी काय आहे किंवा आपल्या जन्ममरणामधचं दुःख बाजूला ठेवून त्या वारीमध्ये जन्ममरणाचं दुःख जर तुम्हाला बाजूला करायचं असेल किंवा जन्ममरणाच्या दुःखातून जर तुम्हाला सुटायचं असेल तर या वारीमध्ये आल्याशिवाय तुम्हाला त्याचं महत्त्व समजणार नाही.
हं, हं, हं.
काही गोष्टी अशा आहेत की स्वतः अनुभवाव्याच लागतात, त्याशिवाय कळत नाही. त्यासाठी सर्व समाजातील सर्व स्तरातील लोकांना विनंती आहे की सर्वांनी निदान अगदी कितीही तुम्ही व्यस्त असला तरी आयुष्यामध्ये एकदा तरी वारीत येऊन वारी पूर्ण करा, तुम्हाला प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही.
या दिंडीचा ग्रीनिज बुकात पर नोंद का झालेली आहे असं काय?
हा हो, या दिंडीची गिनीज बुकामध्ये नोंद झालेली आहे. त्या कारण असं आहे की हा जो सोहळा होतोय त्या सोहळ्यासाठी कुठूनही कुणालाही आमंत्रण दिलं जात नाही.
हं.
कुठूनही कुणा, तरीही 20-25 लाख समाज एकत्र जमलेला असतो.
ते त्यांचं जेवण होतं ना?
हा अच्छा, हा बरोबर.
हो.
आमचे आजचे
माऊली या की रामकृष्ण रे.
युट्यूबवाले आहेत, युट्यूबवाले.
बोला की म्हणजे आज काय तुमचा काय इथं प्रोग्राम होता? हे हॉल का तुमचा म्हणजे कसा कोणतरी बोललंय जरा माहिती देता?
हॉल आहे, विश्वछाया हॉल आहे गोंदवले गावाचा.
हां. हं,
आणि तिथं आज पालखी आली तुमची.
हं. कोणती पालखी आली? किती?
साताऱ्यातली पालखी, सातारा ते पंढरपूर जाणारी बोधे महाराजांची.
हं, हं,
एक 450-500 लोक आहेत.
हं,
त्यांचं सगळं नियोजन केलेलं आहे इथं आज.
हं. किती वर्ष करताय ती सेवा?
25 वर्ष झाली करत.
25 वर्ष. काय तुम्हाला त्यातून म्हणजे काय एक धार्मिक काय कशासाठी म्हणजे असं म्हणजे का इच्छा झाली तुमची सेवा देण्याची?
आधीपासूनच इच्छा होती करायची असं, मनातूनच इच्छा झाली केली पाहिजे.
असं का? ठीक आहे.
हे नाही, आपलं विनोद असा पाहिजे.
तरी.
1353
अशी वारीतली माणसं अहोरात्र काय ना काय प्रत्येकाची जबाबदारी असते, ती काम असे करतच राहतात.
जी हा, ह्या नंबरवर ते आता गाडीचं RC book तुम्ही पाठवलं का त्यांना?
हे जे वारीतलं नियोजन असतं
पाठवलंय की.
हा, RC book आहे, त्याचं लायसन फक्त मला पाठवा.
ह्या माऊलींकडे वारीची काय जे
हा, आवर्जून पाठवा.
सगळे
गाड्यांचा पास काढायचा चाललाय.
गाड्यांचा पास म्हणा, काय काय म्हणजे काय तुमचं कसं असतं?
हे गाडी आतमध्ये गाड्या
अहो, सकाळी किती वाजता पाठवणार मला सांगा तुम्ही.
पंढरपुरात आत नेण्यासाठी
घेण्यासाठी पास, या
6
हं,
प्रकारचा पास कुठं आहे?
वाजेपर्यंत, 7 वाजेपर्यंत पाठवा.
हं, हं,
ह्या प्रकारचा पास काढावा लागतो.
नाही, जुना जुना पास दाखव की.
आणि पाठवलं मला फोन करून सांगा पाठवले म्हणून.
हं.
हे काय, ह्या प्रकारचा पास काढावा.
हे हो का, अशा प्रकारचा पास काढण्यासाठी
हां,
हा, चालतं, ठीक आहे.
गाडीचे पेपर, ड्रायव्हर लायसन
हां, हां,
लायसन.
हे सर्व जोडायचं.
ओ, हे संतोष मेंढेचा फोन धरा,
हां.
पंढरपूर
कट करा. हा हा, हॅलो कदम साहेब, आता
माऊली सांगा जरा.
पंढरपूर ते फोन चालू आहे.
तुमच्या फक्त तीनच गाड्या येणार आहेत.
हां, बोला जरा, सांगा जरा.
हा, तुमच्या तीन गाड्या आता या आता चौथी गाडीचा तुम्हाला पास मिळणार नाहीये. आणि ते मला काय म्हणले दादा की उद्या सकाळी कुठली तरी गाडी येणार आहे.
हे बघा, हे असं पास भेट.
हा, मग त्या गाडीचा विषय ती सकाळी 8-9 वाजेपर्यंत आली तर ठीक आहे, नाही आली तर त्यांचा पास मिळणार नाही दादाना म्हणा.
म्हणजे हे वाटायचं कसं काय ना, कसं कसं नियोजन असतं हे पासांचं?
आता ह्या तीन गाड्यांचे तुम्ही मला 1,500 रुपये
हे पास
त्याला गाडीचं पेपर,
पाठवले,
गाडीचं RC, लायसन
हं,
मग ते कधी
ड्रायव्हरचं
हं,
सकाळ पाठवताय का?
आणि
अर्ज
हं,
अर्ज
हा, चालतं, ठीक आहे.
हं,
ह्याला फोन पे आहे,
आणि आपलं
आणि मार्ग मार्ग
ह्या फोन पेवर पाठवा.
आणि मार्ग
आणि तुमचा गुगल पे असेल तर मला सांगा, मी
हं,
कोणत्या मार्ग?
आणि परत
व्हॉट्सअपवर तुम्हाला मग माझा स्कॅनर
हं,
पॅम्पलेट सुद्धा जोडायला लागतो
पाठवतो.
हं,
आणि हे पोलिटिशियन पास घ्यायला लागतो.
हं,
हा, ठीक आहे. मग मी ह्याच्यावर तुम्हाला स्कॅनर आत्ता आता चालू घडीतच तुम्हाला मी आहे ना माझा स्कॅनर पाठवतो बघा.
हे बघा, हे असे अर्ज, हे लायसन,
हं, हं,
हे RC.
हे RC
हं, हं.
नाही, उद्याच उद्याच तुम्ही मला पाठवा.
आणि पॅम्पलेट कुठे जोडलंय?
हां, ठीक आहे, ठीक आहे.
उद्या
ते जोडलं.
जे <clears throat> ठीक आहे, जे काय कागदपत्र
सकाळी मात्र आवर्जून पाठवा, कारण मी इथनं 8 वाजता हलणार आहे.
हा,
आहे काय पाठवा
म्हणजे हे तुमच्यावर जबाबदार असते का?
हो हो.
सगळ्या गाड्या किती अशा गाड्या तुमच्या एकाच?
नाही, म्हणजे कसं माहिती आहे का, मी 8 वाजता
15-16,
15-16.
तिथे
15-16 गाड्या.
हं.
इथनं हलणार नाही बघा. तुम्हाला पाठवलं बघा वर 9641
ठीक आहे, धन्यवाद माऊली.
हा.
आहे स्कॅनर पाठवलं बघा, आला पण असेल तुम्हाला आता.
तर अशा तऱ्हेने हे वारकरी थकून भागून त्यांचं दररोजचं कंटिन्यू नियोजन असतं, ते करतच राहतात. आता हे महाराज झोपलेले आहेत. महाराज झोपलाय का? झोप लागली का असा? झोप लागली का?
झोपलं.
झोपले ते सगळे, आता कंटाळायला येते, ते झोपलेत.
जागा इथले ते काय म्हणते ते झोपलं होय, उठा की.
मस्त छान हवेसारखी <clears throat> बाळ गोपा सगळी <clears throat> 10 घरची एका जागी मस्त छानपैकी झोपलेले आहेत बघा. हे मगाशी म्हणल्याप्रमाणे ते फॅमिली दोघे अखंड सेवा करतात.
काय तुमचं काय, तुम्ही काय सेवा देता या दिंडीत?
कंटाळले. मी वय मी स्पीकरची सेवा करतो, जेवण वाढायची सेवा करतो, कुणी काय सांगेल ती करतो.
हां हां हां, काही करता.
काय वाट हो.
हां,
आणि टाळी वाजवत जातो मी.
म्हणजे ऑलराऊंड सगळे सेवा करता, जे काय कोणी सांगेल ते करता.
हो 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 हो. नाही म्हणायचं नाही कुणाला.
हां हां हां.
नानांनी म्हणलं ना, ट्रक ढकल तरी ट्रक ढकलणार.
ट्रक म्हणजे काय प्रॉब्लेम झाला तरी.
मग हा दगड लावा म्हणलं की दगड लावणार.
हां
हे बरं का, महत्वाची आनंदाची गोष्ट अशी आहे,
हा
हां हां.
हे माणूस खिंडवाडीचा आहे.
हा.
अनेक वर्ष वाऱ्या करतात, पण
उठून
ठीक आहे, इथं बाहेर
यंदा स्वतः गाडी बघितली आणि 30 माणसं गावातली आणल्यात वारीला.
बसता का माऊली जरा? हां.
बघा, ह्यांचे एक आदर्श घेण्यासारखा,
पहिले ट्रॅक एकच होते.
आदर्श घेण्यासारखा आहे यांचा.
रामकृष्ण हरी माऊली. कोणतं गावचे ते?
एक
गाव बिव सांगाय तुमचे.
सांगा की हो.
खिंडवाडी.
हां, म्हणजे कसा विषय, हे जे महाराज बोलतात काय, म्हणजे काय केलं नियोजन तुम्ही ह्या वारीला?
पहिले सुरुवातीला तुम्ही एकटंच.
गावात गावात पारायण बंद होतं, स्वतः हे पुढे लागले
हं, हं.
40 वर्ष झाली.
आणि गावातलं पारायण,
सांगा जरा त्याविषयी माहिती सांगा.
गावात पारायण बंद झालेलं, काही धर्म मार्तंडाने ते पारायण बंद पाडलं, पण ह्या माणसानं आपल्या गावात सुद्धा जसा यांचा उद्धार झाला या वारीत येऊन, वैष्णवा संगतीत येऊन यांना जे सुख भेटलं ते आपल्याबरोबर आपल्या गावकऱ्यांनाही सुख भेटावं ही यांची अपेक्षा.
हां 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 हां. हं, हं,
म्हणून यंदा स्वतःच्या पदरनं का होईना थोडे माणसांनी मदत केलीच, तो भाग वेगळा आहे.
हं, हं, हं,
पण आजकाल स्वतःचा
हं, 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 हं,
प्रपंच बघून गावासाठी एवढं करणं ही साधी सोपी गोष्ट नाही. हे कलियुग आहे. पण या माणसानं आज खिंड वाढायचं पारायण चालू केलं स्वतः.
हं. सातारा बस्ती खंडेवाडी का?
हा हा.
हां.
आणि आता स्वतः ट्रक, एक वेगळा ट्रक बघून गावातील 30 माणसं तयार झाली, आम्ही वारीला येतो, आम्ही वारीला येतो.
हं, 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 हं,
का? याचा परिणाम की यांनी पारायण चालू केलं आणि पारायणमध्ये एवढा इम्पॅक्ट झाला की आज त्या गावातील 30 माणसं तयार झाली आणि स्वतः ट्रक.
हं, हं. पहिल्याच वर्षी?
हा, पहिल्याच
हं,
वर्षी 30 माणसं तयार झाली.
हं,
म्हणजे निस्वार्थ भाव, निस्वार्थ भाव असा तर असावा.
हं, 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 हं,
आणि निस्वार्थ भाव कधी निर्माण होतो?
हं, हं,
वारीला आल्यानंतर. वारी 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 म्हणजे काय हो?
हं, हं, हं,
वारी म्हणजे प्रेम आहे, वारी म्हणजे विश्वास आहे, वारी म्हणजे आपुलकी आहे.
हं.
आणि पुढे हे बोलते, बोला माझ्या गावाविषयी सांग.
बोला. काय मग फरक तुमचा काय पडला गावात धार्मिक?
चांगल्या पद्धतीने पडला.
पारायण किती म्हणजे बंद होतं का सुरू?
40 वर्ष पारायण नव्हतं आमच्या.
बर.
40 वर्षानंतर पारायण चालू केलेलं आहे.
हं, हे कसं तुम्हाला झालं त्याला सहकार्य लोकांनी दिलं तुमच्या कार्य?
हो, केलं की, केलं की.
हं, हं.
सहकार्य भरपूर केलं.
आता ह्या वर्षी
कोणी कोणी केलं?
नाही, कोणी करण्यापेक्षा फक्त सहकार्य केलं म्हणजे पहिल्या वर्षी किती लोक अशी वारीलाच डायरेक्ट इच्छा झाली त्यांची याची?
हो, वारीला झाली म्हणजे अशा पद्धतीनं की पहिल्यांदा काय आम्ही दोघं जणच येत होतो, दोघं तिघं जण.
हं, हं, हं,
त्याच्यानंतर एक आत्ता सेपरेट एक गाडी काढलेली आहे.
हं,
काय 25-30 माणसं आणलेली आहेत.
हं. म्हणजे त्यांना वारीचा आनंद आता किती 4 दिवस झाले का प्रवास करताय?
4 दिवस झाले.
त्यांना म्हणजे असं काय वात हां.
वारीचा आनंद भरपूर वाटतो.
आता काय बोलते, कायमस्वरूपी टिकवणार ती वारी.
कायमस्वरूपी आम्ही येणार.
ठीक आहे, ठीक आहे. माऊली, काय बोलायचं तुम्हाला?
काय नाही मला आता आम्ही थकले, जरा झोपूशी वाटते आता.
आता झोप आलीच म्हणायची.
हो हो.
ठीक आहे माऊली, झोपा मग आता. तुम्हाला वारीच्या धन्य लाख लाख शुभेच्छा.
रामकृष्ण हरी.
तुमची वारी सुफलाम सुफलाम हो. हां, धन्यवाद.
राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
असंच आमच्या दिंडीला सहकार्य असू द्या, असंच आमच्या दिंडीची विचारपूस करत जावा.
ठीक आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
पांडुरंग तुमचे आभारी मानतो.